नमस्कार मित्रांनो, आपल्या कुंदन गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवीन शेळीपालक शेळीपालन चालू करत असताना किंवा त्याच्याकडे 2-4 शेळ्या असतात आणि समजा एखादी शेळी आजारी पडली मित्रांनो, तर आपण तिचं काय झालं आहे नेमकं आपल्याला कारण कळत नाही मित्रांनो. हिला ताप आला आहे किंवा काय झालं आहे या शेळीला, तर हेच जाणून घेणार आहोत मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये. शेळीचा ताप कसा चेक करायचा. आपण इतक्या महागड्या शेळ्या आणतो, उस्मानाबादी घेतो, शिरोई घेतो, सोजत घेतो, बीटल घेतो, वेगवेगळ्या शेळ्या घेत असतो व शेळीपालन सुरू करत असतो. पण समजा एखाद्या शेळीला ताप आला व आपल्याला त्या शेळीला त्वरित उपचार करता नाही आला, गोळी म्हणा, इंजेक्शन म्हणा किंवा सलाईन म्हणा, हे आपल्याला जर समजलं नाही की शेळीला ताप आहे तर आपली शेळी दगावू शकते, मरण पाहू शकते. आपल्याला समजत नाही की शेळीला ताप आला आहे. आपण समजा कानाला हात लावून सुद्धा चेक करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला नेमकं ताप किती आहे या शेळीला हेच समजत नाही. या शेळीचं तापमान किती आहे, 102 डिग्री आहे का, 105 डिग्री आहे का, 107 डिग्री आहे का किंवा नॉर्मल आहे का, हे आपल्याला कानाला हात लावून तर चेक करता येऊ शकत नाही. तर चला तर आपण शेळीचा ताप कसा चेक करायचा, ती कोणती वस्तू आहे की आपण त्या वस्तूने शेळीचा ताप चेक करू शकतो, हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण पाहूया शेळीचा ताप कशा प्रकारे चेक करू शकतो किंवा तापमापीची किंमत काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. मित्रांनो, ही आहे तापमापक, थर्मामीटर म्हणू शकतो किंवा तापमापकसुद्धा म्हणू शकतो. तर या तापमापकने आपण शेळीचा ताप कसा चेक करायचा, तर चला पाहूया. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा या थर्मामीटरला चालू करायचं. हे पाहू शकता, या ठिकाणी बटन दिलेलं आहे, तो बटन दाबायचा आपण. या ठिकाणी टूक असा आवाज येईल आणि या ठिकाणी लो होईपर्यंत काही आकडे येतात पहिले मित्रांनो, ते आकडे बंद झाल्यावर लो असा आला का तेव्हा आपण शेळीचा लेंडी टाकण्याच्या ठिकाणावरून आपण या थर्मामीटरला लावायचं आणि ताप चेक करायचा. हे पाहू शकता, असं टूक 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 असा आवाज येतो. असा आवाज आल्यानंतर आपल्याला समजतं की शेळीला नेमका ताप किती आहे, 102 डिग्री आहे, 105 आहे, 107 डिग्री आहे. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. समजा 103 डिग्री ताप असेल शेळीला तर तो नॉर्मल आहे. समजा 105 डिग्री असेल तर तो थोडा जास्त ताप आहे. तर आपण त्या पद्धतीने आपल्या शेळीला इंजेक्शन द्यायचं, गोळी द्यायची की सलन लावायची हे आपल्याला समजेल या तापमापकाच्या माध्यमातून. तर आपण प्रॅक्टिकली डेमो करून पाहू. हे पाहू शकता, आपण या शेळीला ताप चेक करण्यासाठी आणलेला आहे. तर आपण ताप कसा चेक करायचा? तर मित्रांनो, थर्मामीटर चालू केल्यानंतर अशा प्रकारे लो झाल्यावरती आपण शेळीच्या लेंडी टाकण्याच्या ठिकाणावरून ते तापमापक लावायचं आहे. या शेळीच्या लेंडी टाकण्याच्या ठिकाणावर तापमापक लावलेला आहे. ते मित्रांनो, तापमापक लावत असताना खालच्या बाजूने, खालच्या दिशेने, हे पाहू शकता, अशा प्रकारे खालच्या दिशेने करावे, कारण ते कातड्याला टच झालं पाहिजे. तसं नाही झालं ना तर खाली लेंड्यांमध्ये ते तापमापक जातं व ते ताप नीट मोजला जात नाही, म्हणून कातड्याला टच झालं पाहिजे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने खाली कातड्याला, वरती कातड्या नॉर्मल टेम्परेचर चेक करता येईल आपल्याला किती असतं. तर आपण पाहूया या शेळीचं टेम्परेचर किती येतं. अर्धा मिनटापर्यंत टूक टूक असा आवाज येतो आणि आपल्याला समजतं या शेळीचं किती ताप, टेम्परेचर किती आहे. तर मित्रांनो, टूट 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 असा 2-3दा आवाज येईल आणि त्यानंतर आपण ते लेंडी टाकण्याच्या ठिकाणावरून बाहेर काढून. मित्रांनो, या तापमापकाची किंमत 100 रुपयापासून तर 200 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत आहे. तर यापैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.